सोलापूर जिल्ह्यामध्ये दुष्काळाच्या झळा या प्रत्येक नागरिकाला जाणवत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोलापूरमध्ये मागच्या आठ दिवसापासून तापमान जे आहे ते चाळीशीच्या पल्याड गेलेलं आहे आणि त्यामध्ये पाण्यासाठी वनवन भटकणारी माणसं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. मी सध्या उभा आहे सोलापूर जिल्ह्यामधील कुंभारी या गावामध्ये आणि आपण या ठिकाणी बघू शकताय की पाण्यासाठी नागरिकांची जी दैना आहे ती या ठिकाणी होत असताना आपल्याला पाहायला मिळते. हक्काचं पाणी देखील सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना या ठिकाणी मिळत नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. उजनीचा हक्काचा पाणी साठा उपलब्ध असताना उजनीचा जो पाना पाणी साठा आहे तो मायनस झिरो पॉईंट सदोतीस मध्ये गेलेला आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकताय की पाणी वेळेवर न मिळाल्या कारणानं या ठिकाणी महिला ज्या आहेत त्या या ठिकाणी धुंबल उडवताना पाहायला मिळत आहेत. टँकरनं पाणी पुरवठा या ठिकाणी या महिलांना करावा लागत आहे आणि लहान लहान मुलं, आबाल वृद्ध माणसं सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. काही महिला या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. ताई, ताई काय सांगाल, किती दिवसाला पाणी येतं आणि कशी परिस्थिती आहे सध्या?
हम्म, आता सध्या पाणी येत नाही, टँकरनं घालते तर मग टँकरनंच भरता.
हा
नळाला पंधरा दिवसाला वीस दिवसाला पाणी येतं आणि आता टँकरनं धर्मानी पाणी घालतो.
हा कशा पद्धतीनं नियोजन करावं लागतं? खरं तर पाण्याशिवाय दिवस आपला जात नाहीये, पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाहीये इकडं, कशा पद्धतीनं नियोजन करताय?
तेच टँकरनं दोन दिवसाला तीन दिवसाला पाणी घालतं, त्याच्यानं नियोजन करतो आम्ही.
आपण जर बघितलं तर गावामध्ये खरं तर तलाव असतात, विहिरी असतात, मात्र विहिरींनी सुद्धा तळ गाठलेला आहे, तलाव कोरडी ठक्क पडलेले आहेत, नद्या सुद्धा सुकून गेलेल्या आहेत. त्यामुळे इकडच्या नागरिकांना जगावं की मरावं असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. सोलापूरमधील तरुण जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतराचं प्रमाण या तरुणांमध्ये दिसून येते. एक तरुण सुद्धा आपल्या सोबत आहे जो की या नागरिकांना पाणी देण्याचं टँकरद्वारे काम करतोय. काय सांगाल, खरं तर अतिशय दयनीय परिस्थिती आहे, लोकांना पाण्यासाठी वनवन भटकावं लागतंय, पाण्याच्या एक एक थेंबासाठी त्या ठिकाणी आवर्जून वाट पाहावी लागत आहे. कशा पद्धतीने नियोजन करताय पाण्याचं?
यंदा दुष्काळाची वातावरण असल्या कारणाने सोलापूर जिल्ह्यातच फार मोठी पाण्याची टंचाई आहे. मी या गावातला एक सुपुत्र म्हणून या गावचा काहीतरी देणं ठरतोय, यासाठी या कुंभारी गावात पाण्याची फार मोठी टंचाई आहे. माता भगिनी हे वन वन पाण्यासाठी फिरत असतात. आता गावची जत्रा आठ तारखेपासून चालू होणार आहे, तर गेली एक महिन्यापासून मी पाण्याची नियोजन या कुंभारी गावात करतोय. तर दर दोन ते तीन दिवसांनी मी प्रत्येक वार्डाला पाण्याचे नियोजन केलेले आहे. देशाचे नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांचे नातू शिखरदादा पहारिया हे भारताचे इंटरनॅशनल पोलो प्लेअर आहेत, तर त्यांच्या नेतृत्वाखाली मी शिखर फाउंडेशन चालवतो. तर त्या माध्यमातून मी लोकांची या ठिकाणी पाण्याचे नियोजन केलेले आहे. तर माझ्या स्वतःच्या शेतातून मी पाणी अख्ख्या कुंभारी गावाला यंदा द्यायची मी ठरवली आणि गा शेतातल्या सर्व पिकांना मी यंदा पाणी देणं बंद केलं असून मी लोकांसाठी हे पाणी उपलब्ध करून दिलोय.
नक्कीच आपण जर बघितलं तर स्वतःच्या शेतावरती नांगर फिरवून स्वतःच्या शेतामधलं पीक न घेता असे काही दानशूर आणि कर्तृत्ववान या भूमीचे पुत्र आहेत, ती आता स्वतःचं कर्तव्य पार पाडण्यासाठी या ठिकाणी बाहेर पडले आहेत. काही लहान मुलं आपल्या सोबत आहेत. शाळेला जाता जायचं आहे का नाही, का पाणीच भरायचंय फक्त?
जायचं सर.
कसं पाणी भरतोस मग?
हे पप्पा असते सर इथे.
हा, शा- हा.
मग शाळेला जाऊन येतो मी.
शाळेला जाऊन आल्यानंतर पाणी भरतो.
हो सर, हो सर.
किती वेळ, किती दिवसाला पाणी येतं?
दोन तीन दिवसांनी येतो.
नक्कीच बघू शकताय की ज्या वयामध्ये मुलांना शाळा शिकायची असते, ज्या अ, वयामध्ये या आबालवृद्धांना आराम करायचा असतो, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायची असते, या वयात सुद्धा या लोकांना आता पाण्यासाठी या ठिकाणी मरमर करावी लागत आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामधील ही भयान परिस्थिती याकडे शासन प्रशासन सुद्धा तितक्याच अ, तडफेनं लक्ष देणं ही आज काळाची गरज बनलेली आहे. त्यामुळं पाण्याचं नियोजन करणं ही प्रशासनापुढलं खूप मोठं टास्क असणार आहे. आणि एकूणच सोलापूर जिल्ह्यामधली जी परिस्थिती आहे यावर लवकरच तोडगा नाही निघाला तर सोलापूरमधील जो नागरिक आहे तो पाण्यासाठी पाण्यासाठी जो आता तरी तरसतो आहे, मात्र येणाऱ्या काळामध्ये यापेक्षा भयावह परिस्थिती सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.